जालना शहरातील आशा सेविकांचे कथित मानधन व राज्य शासन मोबदला मिळवण्यासाठी दिनांक वीस ऑक्टोबर पासून उपोषण. जालना शहरातील आशा कार्यकर्त्याचे थकीत मानधन व राज्य शासन मोबदला तत्काळ आशा सेविकांच्या खात्यावर जमा करण्यात यावा. दरवर्षी आशाताईंना दिवाळीच्या दिवसात संप आंदोलन करूनच मोबदला मिळतो. आशा कार्यकर्त्यांचे हक्काचे कष्टाचे पैसे आम्हाला आंदोलन संप करूनच मिळतात. तर आम्ही सर्वांनी मिळून निर्णय घेतला की येत्या दोन दिवसात वाढीव मोबदला आमच्या खात्यात जमा झाला नाही तर महात्मा गांधी पुतळा चमन येथे उपोषणास बसणार आहेत.
जुलै महिन्यापासून आशांना वर्ग केल्यानंतर जे महानगरपालिकाचे आयुक्त आहेत आणि महानगरपालिकाचे जे काही त्या ठिकाणचे आरोग्याचे काम बघणारे अधिकारी आहेत, यांचं काम होतं की आशांचा डाटा लवकरात लवकर आणणे आणि आशांची पगार करणे, पण त्यांनी याच्यात सतर्कता दाखवलेली नाही. आपल्या जालना महानगरपालिकाच्या आयुक्तांना आशाची पगार करायचं काम नाही जमत, पण मात्र लाच घेण्याचं काम जमतं. दहा लाख रुपयाची लाच गोळा करण्याचं त्यांना त्यांना वेळ आहे, पण आशांची पगार काढायला वेळ नाही. आता हे म्हणतात आशांचा डाटा आमच्याकडे नाही, मग आशांना काम बरं सांगता येतं तुम्हाला? आशांना तुम्हाला त्यांच्याकडून काम बरं करून घेता येतं? मग ज्या पद्धतीनं आशांकडून तुम्ही काम करता, लसीकरणाचं काम करतात, बरंचसं काही शहरामध्ये फिरून आशा स्वच्छतेचं काम करतात, आरोग्याच्या सोयीसुविधा झोपडपट्टीपर्यंत वा त्या मोहल्ल्यापर्यंत अत्यंत गोरगरीब लोकांपर्यंत त्या पोहोचवितात आणि त्यांच्याकडून तुम्ही काम करून घेता आणि पगार मानल्यानंतर मात्र टोलवा टोलवी करता. हा अन्याय आहे. दिवाळी आहे, आम्ही पंधरा दिवसापूर्वी <clears throat> महानगरपालिकाला निवेदन दिलं, या तालुका आरोग्य अधिकाऱ्याला निवेदन दिलं किंवा यांचा थकीत पगार काढा. दिवाळी जवळ आली, खरं म्हणजे थकलेला पगार तर काढाच, परंतु महानगरपालिकानं त्यांच्या निधीमधून यांना बोनस दिलं पाहिजे. कारण औरंगाबाद असेल, संभाजीनगर, ठाणे महानगरपालिका असेल, अशा बऱ्याचशा महानगरपालिका आशांना त्यांच्या निधीमधून बोनस देतात त्या त्या शहरातल्या. आपली जालना तर बोनस सोडाच, पण आपला हक्काचा जे पगार आहे तो पगार सुद्धा आपल्याला द्यायला तयार नाही, घामाचे दाम द्यायला तयार नाही. इथं बसलेल्या अशा सेविका ह्या गरीब आहेत, त्या काय श्रीमंत घरच्या महिला नाहीत, यांच्याकडे दुसरा सहारा नाहीये. आज या ठिकाणी येऊन बसल्यात.